मला असं वाटते आता महाराष्ट्र शासनाने संजय गायकवाडांना राज्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी बॉक्सिंगमध्ये पाठवलं पाहिजे आणि नवीन ड्रेस कोड पण बॉक्सर्सना आता त्यांनी लागू केलेला असल्यामुळे ते उत्कृष्ट बॉक्सर आहे ह्याची प्रतिकृती आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. हे जर विरोधी पक्षाचा जर आमदार असता तर लगेच कारवाई झाली असती. त्यांच्या भावना अयोग्य होती असं म्हणता येणार नाही, पण जी पद्धत ज्या पद्धतीने जे ते वागतायत यातूनच दिसते की सत्तेची मस्ती ही कशी सत्ताधारी आमदारांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या ह्याच्यामध्ये गेलेलं आहे. आणि हे काही नवीन नाही आहे, हे तर आम्ही वारंवार सांगत होतो. किमान लोकांच्या समोर ही वस्तुस्थिती देखील आली की अशा प्रकारे यांची वागणूक आहे. म्हणजे विचार करा का जर इकडे असे वागत असतील तर गावाकडे, भागामध्ये आणि मतदारसंघामध्ये काय त्यांची भूमिका आणि भावना असेल. आणि हे तेच नाही तर अनेक सत्ताधारी जे आमदार आहेत, आता काही आमदारांनी सांगितलं का तुम्ही बिंदास हातपाय तोडा, मी तुमच्या टेबल जामीन द्यायला बसलोय, अशी परिस्थिती असतील तर कायदा सुव्यवस्था काय होणार आहेत. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे, ज्यांच्याकडे गृह विभाग आहे त्यांच्याकडे आमचा लक्ष राहणार आहे. परिषदमध्ये देखील पण हा प्रश्न आम्ही उठवणार आहोत, कारण ज्या पद्धतीने जी मारहाण केली गेली, मी मुद्दा अयोग्य असं म्हणत नाही, पण त्यांना ते लोकप्रतिनिधी आहेत, सभेमध्ये त्यांनी मांडता आला असता, पण ते न मांडता ज्या क्रूररीतीने जी मारहाण केली गेली आहे त्याच्यावरती काय कारवाई राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री करता हे बघावं लागेल.
आमदाराचे वर्तन कसं असावं हे जे महाराष्ट्रात चित्र गेलं याने आम्ही सगळेच आमदार आमच्या माना शर्मेने खाली गेले. ही भूमिका माझी स्पष्ट आहे की जेवण निकृष्ट दर्जाचं असतं. तिथल्या कर्मचाऱ्यांचे वागणेही फार काही आमदारांना सन्मान करणारा व्यवस्थित आहे, तिथल्या राहणाऱ्यांचा ते सन्मान करतात, त्यांच्याशी व्यवस्थित बोलतात असंही नाही, पण तरी त्यांच्यावरती आमदारांनी हात उचलणं हे काही योग्य नाही. आमदारांनी असं वागू नये असं मला वाटतं. आणि मारहाण करणं हे तर म्हणजे काही बसत नाही. आणि ते जे आमदार आहेत ते परमपूज्य, प्रार्थनीय, स्मरणीय आहे. त्यांचे एका एक प्रत्येक वक्तव्य, त्यांच्या वागण्यातलं, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं, पण जे काय झालं ते योग्य नाही. त्याच्याने आमदार आमचीच लाज जाते. अजून काय,
परंतु सर, आकाशवाणी आमदारच्या त्या निवासाच्या कॅन्टीनमध्ये अशा पद्धतीने म्हणजे निकृष्ट दर्जाचं जेवण देण्याची ही पहिलीच वेळ नाही, याच्या वेळेस अनेक वेळा झाली आहे.
मी अनेक वेळा ही तक्रार करून बसलो आहे की तिथलं जेवण तरी चांगलं ठेवा हो. अनेक आमदार तिथेच जेवतात, अनेक कार्यकर्ते तिथेच जेवतात, कमीत कमी त्यांना तर चांगलं जेवण द्या. आणि ही सरकारची जबाबदारी आहे.
म्हणजे आमदारांना 5 स्टार सारखं जेवण आमदार म्हणजे इथे मिळतं काही काही जणांकडनं, तिथे 5 स्टार देऊ नये, पण एखादी चांगली मराठी खानावळ जशी चांगलं परळमध्ये जेवण देते त्या पद्धतीचं तर जेवण द्या. एवढी अपेक्षा करणं काय चुकीचं आहे का आमदारांनी?
मी आमदार माननीय sanjay gaikwad साहेबांशी या बाबतीत चर्चा करतो की नेमकं अशा प्रकारनं काय नेमकं घडलं, कसलं जेवण त्यांना देण्यात आलं आणि एवढा त्यांचे म्हणजे त्यांनी मारहाण करण्यापर्यंत प्रकरण का गेलं. मी त्यांच्याशी चर्चा करतो आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मग या बाबतीत माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी आम्ही बोलू.
संजय गायकवाड
यांनी समर्थन केलंय, समर्थन केलंय.
नेहमीच वादात सापडतात.
अमोल मिटकरींचं म्हणणं आहे की नेहमी आमदार निवासमध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण मिळत असतं आणि वारंवार तक्रार करून देखील त्याची दखल घेतली नाही.
नाही, नाही, हे बरं का, याच्यात काही अंशी तथ्य आहे. माननीय आमदार sanjay gaikwad साहेबांचं जे म्हणणं आहे ना, कारण आम्ही सुद्धा मंत्री व्हायच्या आधी आकाशवाणी आमदार निवासला राहिलेलो आहे, आम्ही मंत्री व्हायच्या आधी मनोरा आमदार निवासला राहिलेलो आहे. तिथल्या जेवणांच्या बाबतीत आमच्या सुद्धा बऱ्याचदा तक्रारी झाल्या, परंतु अशा पद्धतीनं हात उचलणं कर्मचाऱ्यावर हे काय यापूर्वी कधी घडलं नव्हतं. पण तरी सुद्धा मी आमदार गायकवाड साहेबांशी बोलतो आणि आवश्यकता पडली तर हे आमदार निवास, आमदार निवासचं कॅन्टीन हे आहार व्यवस्थापन समिती जी आहे विधिमंडळाची, त्या आहार व्यवस्थापन समितीच्या नियंत्रणामध्ये आहे. आहार व्यवस्थापन समितीच्या समिती प्रमुखांच्याशी सुद्धा आम्ही बोलू आणि निश्चितपणे यातनं खाद्यपदार्थाचा दर्जा कसा सुधारला जाईल आमदार निवासांमधला या बाबतीत सुद्धा आहार समितीच्या माननीय समिती प्रमुखांबरोबर चर्चा करून आम्ही मार्ग काढू.